आज आपण बनवले आहेत अतिशय हेल्दी, टेस्टी आणि पाहता क्षणी खावेसे वाटणारे आणि शुगर फ्री, यामध्ये गूळ आणि साखरेचा वापर आपण केलेला नाही आहे असे हे लाडू तयार केलेले आहेत. रेसिपी संपूर्ण पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आपण लाडूसाठी खजूर घेतलेले आहेत, नाचणीचा रवा, मखाणे, तसेच डेसिकेटेड कोकोनट आणि पंपकिन सीड आणि सूर्यफूल सीड, बदाम, शेंगादाणे, डिंक आणि फुटाण्याची डाळ आणि श गूळ घेतला आहे. गूळ हा ऑप्शनल आहे, लागला तर आपण वापरणार आहोत. आणि आपण आता बागेमधनं ही गुलाबाची फुलं तोडून आणलेली आहेत आणि या रेसिपीमध्ये आपण या आपल्या लाडूला अतिशय इंटरेस्टिंग आणि चवदार आणि पौष्टिक बनवण्यासाठी भरपूर गुलाब पाकळ्या वापरणार आहोत. तुमच्याकडे जर गुलाब पाकळ्या नसतील तर तुम्ही गुलकंद पण वापरू शकता किंवा गुलाबाचा इसेन्स वापरू शकता. हा गुलाब पाकळ्या हे ऑप्शनल आहे. आता आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण स स्वच्छ करून घेतलेलं आहे. हे सर्व साहित्यामध्ये एखादी गोष्ट कमी जास्त असली तरी काही फरक पडत नाही. आता आपण हे सर्व साहित्य भाजून घेणार आहोत. आता हे सर्व साहित्य जे मी घेतलेलं आहे हे भाजून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मखाना आहे, आता मी तुम्हाला फोडून दाखवते. अशा पद्धतीने दाबल्यानंतर लगेच फुटला पाहिजे. आणि पंपकिन सीड ही सुद्धा भाजून घेतलेली आहे. सर्व साहित्य भाजून घ्यायचे. सर्व साहित्य भाजून घेतल्याचा फायदा असा होतो की आपला लाडू हा भरपूर दिवस टिकतो. जर मुलांना बाहेरगावी मुलं शिकायला असतील तर मुलांना जर द्यायचं असेल तर अशा पद्धतीनं सर्व साहित्य भाजून दिलं तर लाडूला ची लाईफ वाढतं आणि हे लाडू भरपूर दिवस टिकतात. आपण हे आता हे सर्व फुटाण्याची डाळ, बदाम, बी, भोपळा, सूर्यफूल, शेंगादाणे सर्व भाजून घेतले आणि खजूरसुद्धा आपण अशा पद्धतीनं भाजून सीड काढून छान भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचे. एकदम फाईन पावडर नाही केली तरी चालते, थोडे जाडं भरडं केलं तर खायला लाडू छान लागतात. अशा पद्धतीनं आपण आता मखाणे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता फुटाण्याची डाळ बारीक करून घ्यायची. अशा पद्धतीनं आपली फुटाण्याची डाळ बारीक झालेली आहे. आता शेंगादाणे बारीक करून घ्यायचे. बदाम बदाम पण जाडे भरडे बारीक करून घ्यायचे. आता ही लाल भोपळ्याचं बिया आणि सूर्यफुलाचं बी आहे.
हे सुद्धा मी बारीक करून घेतलेलं आहे अशा पद्धतीनं. आता आपले सर्व साहित्य बारीक करून झालेलं आहे. आता आपण खजूर घालायचं आहे. खजूर आपल्याला आपण भाजून घेतलेला आहे. हा मिक्सरला काढायचा नाही आहे. मिक्सर ची प्ले ब्लेड खराब होण्याची शक्यता असते. आपण हातानेच हे स खजूर नंतर मिक्स करून घेणार आहोत. लोखंडाच्या कढईमध्ये मी एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि तूप आता वितळलं की आपण याच्यामध्ये डिंक तळून घेणार आहोत. तूप छान तापलं की डिंक मस्त फुलतो. अशा पद्धतीनं आपण थोडा डिंक टाकून बघितलाय, तूप आपलं व्यवस्थित तापलंय का, तर आपलं तूप छान तापलेलं आहे. आता आपण बाकी सर्व डिंक तळून घेणार आहोत. ज्यांच्या शरीरामध्ये उष्णतेचं प्रमाण जास्ती आहे त्यांनी डिंक थोडाफार प्रमाणामध्ये आहारात जर ठेवला तर फायदा होतो. आपण रोजच्या जेवणामध्ये तर डिंक वापरू शकत नाही, त्यामुळे अशा पद्धतीनं लाडूमध्ये जर डिंक वापरला तर आपल्या शरीरातलं उष्णता कमी करण्यासाठी तसेच दिवसभरातला थकवा घालवण्यासाठी तसेच हाडे मजबूत करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी डिंकाचा आपल्या शरीराला खूप फायदा होऊ शकतो. अशा पद्धतीनं आपण हा डिंक असा मस्त याची लाही तयार करून घ्यायची, त्यामुळे खायला पण सोपं जातं आणि आपल्याला लाडू तयार करताना आपण हाताने त्या थंड झाल्यानंतर डिंकची लाही आपण हाताने त्यांना क्रश करून घेणार आहोत, त्यामुळे आपले लाडू अतिशय हेल्दी आणि टेस्टी बनतात. डिंक आपला तळून झालेला आहे. आता आपण त्याच तुपामध्ये नाचणीचा रवा घातलाय. हा नाचणीचा बारीक रवा आहे. तुमच्याकडे जर नाचणीचा रवा नसेल तर नाचणीचं पीठ वापरलं तरी पण चालतं.
नाचणीचा रवा आपल्याला छान असा तुपावर मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवर भाजल्यामुळे पोटामध्ये छान आपला हा रवा भाजला जातो.
नाचणी लाल कलरची असल्यामुळे आपल्याला ओळखायला थोडं अवघड जात असेल तर तुम्ही नाचणीचा रवा भाजल्यानंतर जो सुगंध पसरतो त्याच्यावरून समजू शकता की आपला नाचणीचा रवा भाजलेला आहे. आता आपण रवा भाजताना आपल्याला जर थोडं तूप कमी वाटलं तर आपण तूप घालायचे. मी प्र एक वाटी प्र तूप घातलं होतं, त्या आपण त्याच्यामध्ये डिंक तळला होता, त्यामुळे थोडं तूप कमी झालं म्हणून आपण अजून दोन चमचे तूप घातले, ज्यामुळे थोडंसं नाचणीच्या रव्याला बाइंडिंग आलं आहे. अशा पद्धतीनं आपला रवा हा भाजत आलेला आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे. आता हा नाचणीचा रवा भाजून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये साई सगट एक वाटी दूध दूध आणि साय असं एकत्र करून घातलेलं आहे, ज्यामुळे आपले नाचणीचा रवा जो आहे थोडा सॉफ्ट होईल. डायरेक्ट आपण नाचणीचा रवा वाप वापरला तर लाडू थोडेसे कचकच लागतील. त्या थोडंसं त्यांना सॉफ्टनेस येण्यासाठी आपण दुधाचा वापर केला आहे आणि दूध वापरल्यामुळे लाडू पण थोडेसे हलके होतात आणि खायला पण खूप चविष्ट लागतात.
झाडांना सध्या खूप गुलाबाची फुलं लागलेली आहेत. तीच गुलाबाची फुलांना आपण स्वच्छ करून घेतले, त्यातला मधला देठ काढून धुवून ह्या आपण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता ह्या पाकळ्या आणि नाचणीचा रवा आपल्याला मस्त असा भाजून घ्यायचा आहे. नाचणी त्या गुलाबाच्या पाकळ्यांमधला जो मॉइश्चर आहे ते आपल्याला कमी करायचं आहे, म्हणजे आपले लाडू जास्ती दिवस आपल्याला टिकव टिकवायचे असतील तर आपल्याला ही प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. गुलाब पाकळ्यांच्या ऐवजी तुम्ही गुलकंदाचा वापर करू शकता. गुलकंदामध्ये साखर असते, त्यामुळे जर तुम्हाला मी आता हे जे लाडू बनवते ते शुगर फ्री बनवते, याच्यामध्ये आपण कुठलीच साखर किंवा गूळ वापरत नाही आहोत, त्यामुळे मी पाकळ्या वापरलेल्या आहेत. जर पाकळ्या नसतील तर तुम्ही पाकळ्या स्किप केल्या तरी पण चालतील. अशा पद्धतीनं आपला पाकळ्या छान आपल्या भाजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि आपण याच्यामध्ये अर्धी वाटी डेसिकेटेड कोक कोकोनट वापरलं आहे. अशा पद्धतीनं आपण सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट आपण पाकळ्या घातलेल्या आहेत त्यामुळे वापरले. जर गुलाब पाकळ्या घालणार नसाल तर डेसिकेटेड कोकोनट नाही वापरलं तरी पण चालेल. अशा पद्धतीनं आपण हे सर्व मिश्रण छान असं गरम कढईमध्येच आपण डेसिकेटेड कोकोनट टाकलेलं आहे, त्यामुळे खोबरं पण आपलं भाजलं जाईल. त्यामुळे आता आपलं छान असा हे सर्व मिश्रण भाजलेलं आहे. आता आपण जे बाकीच्या गोष्टी भाजून घेतल्या होत्या त्या सर्व मिक्स करून घेणार आहोत. त्या आता आपण डिंक आहे तो थंड झाला आहे, तो तो डिंक आपण हाताने फोडून घ्यायचा आहे. डिंक आपलं छान तळलेला गेलेला असल्यामुळे मस्त आता हाताने दाबल्यानंतर लगेचच फुटतोय. अशा पद्धतीनं आता आपण हे सर्व मिश्रण परत एकदा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत, त्यामुळे जेवढं शक्य असेल तेवढा फोडून घ्यायचं आहे. आणि आता हे जी नाचणी भाज नाचणीचा रवा जो भाजून घेतला होता ते सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र छान करून नंतर आपण याचे लाडू तयार करणार आहोत. आपल्या आहारामध्ये रोज आपण ज्या गोष्टी खायला पाहिजेत त्या वेगवेगळ्या सुट्ट्या सुट्ट्या खाल्ल्या जात नाहीत, त्यासाठी आपण हा अशा पद्धतीचा पौष्टिक लाडू तयार केला आहे, ज्याद्वारे एकाच लाडूमध्ये आपल्याला सर्व व्हिटॅमिन्स मिळतील आणि एक किंवा दोन लाडू जरी तुम्ही खाल्ले तरी तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक वाटेल आणि व्हिटॅमिन्स आपल्या शरीराला जे कम कमतरता भास भासत असेल ती भासणार नाही. आणि अतिशय आपण हा हा या लाडूमध्ये जे जे ज्यांना शुगर, डायबिटीस किंवा हा हार्टचा प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी हा लाडू अतिशय हेल्दी आहे. याच्यामध्ये आपण साखर बिलकुलच वापरलेली नाही आहे आणि खजूर हा डायबिटीस लोकांनासुद्धा चालतो, त्यामुळे आपण याच्यामध्ये भरपूर खजूरचा वापर केला आहे. एवढ्या सर्व मिश्रणासाठी आपण अर्धा किलो खजूरचं पाकीट एक वापरलेलं आहे, ज्यामुळे त्याला नॅचरल स्वीटनेस येईल आणि आपले लाडू पौष्टिक होतील. जर तुम्ही खूप गोड खाणारे असाल तर तुम्ही मी एक वाटी गूळ पाव गूळ दाखवला होता सुरुवातीला आपल्या साहित्यामध्ये, तो तो गूळ पावडर मिक करून त्याची तुम्ही या लाडूमध्ये मिक्स करू शकता. आता आपण डायरेक्ट तुम्हाला लाडू करून दाखवते. आता हातानेच मिक्स केल्यानंतर सुद्धा हा लाडू तयार करता येतो किंवा आपण नंतर हे सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून हे सर्व मिश्रण एकजीव होईल मिक्सरला केलं काढल्यानंतर. आता मी मिक्सरला न काढताच तुम्हाला हा लाडू दाखवते आणि आता बाकीचं जे मिश्रण आहे ते मी मिक्सरला काढून दाखवते. जर हाताने पण केले तरी पण चालतात, पण तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला सर्व एकजीव मिश्रण पाहिजे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मिक्सरला पण बारीक करू शकता. हे मिश्रण मिक्सरला बारीक करताना फक्त एक दोन ग वेळाच फिरवायचे, फार मिक्सरला बारीक करायचं नाही आहे. अशा पद्धतीनं थोडंसं जाडसर ठेवायचे, म्हणजे आपला लाडू खायला आपल्याला छान लागेल. अशा पद्धतीनं आपण खजूर जर डायरेक्ट मिक्सरला काढला तर तो मिक्सरचं भांडं ब्लेड खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण असं सर्व मिश्रण मिक्स केल्यामुळे त्यातलं जो चिकटपणा आहे खजूरचा तो कमी झाला आहे आणि अशा पद्धतीनं आपलं हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. या लाडूमध्ये आपण नाचणीचा रवा वापरला आहे. आपण नाचणीचा रवा रोज नाचणी जर खाल्ली जात नाही म्हणून आपण या लाडूमध्ये नाचणीचा रवा वापरला आहे, ज्यामुळे लोह आणि कॅल्शियम मिळेल. पण जर असे लाडू करायचे असतील आणि नाचणीचा रवा घरात अवेलेबल नसेल किंवा नाचणीचं पीठ नसेल तर तुम्ही ना आपला रेग्युलर रवा आपल्या घरामध्ये असतोच, तो रवा वापरूनसुद्धा हे लाडू तयार करू शकता. आता आपलं आपलं हे मिश्रण छान असं मिक्सरला काढल्यामुळे सर्व मिश एकजीव झालेलं आहे. आपण याच्यामध्ये खजूर आणि तूप घातलेलं असल्यामुळे लाडूला छान बाइंडिंग येतं. पण तुम्हाला जर बाइंडिंग कमी झालं आहे असं वाटत असेल तर थोडं तूप वरून गरम करून घालू शकता, ज्यामुळे लाडू वळायला सोपे जातात. अशा पद्धतीनं आपला हा लाडू रेडी आहे. आपला लाडू छान असा तयार झाला आहे, झटपट बनतो आणि क खजूरमध्ये आपण बाकीच्या सर्व गोष्टी घातलेल्या असल्यामुळे ह्याचा जो ह्याला चिकटपणा कमी येतो. नुसते आपण खजूरचे लाडू जेव्हा बनवतो थोडेसे स्टिकी बनतात, पण हे लाडू एकदम कोरडे बनतात. याच्यामध्ये तुपाचा पण वापर आपण प्रमाणात केला आहे, फार पण तूप घातलेलं नाही आहे. अशा पद्धतीनं आपले आपले हेल्दी पौष्टिक असे हे लाडू तयार झालेले आहेत. सकाळच्या ब्रेकफास्टला एक दोन लाडू किंवा आणि एक कपभर दूध जर पिलं तर आपला हा अतिशय हेल्दी पौष्टिक ब्रेकफास्ट तयार होऊ शकतो. मधल्या वेळेमध्ये मुलांना डब्याला देण्यासाठी सुद्धा तुम्ही हे लाडू वापरू शकता. अशा पद्धतीनं आपले हे लाडू दिसायला पण खूप सुंदर दिसत आहेत. बऱ्याच वेळा मुलं प्लेन नाचणीचा लाडू खायला कंटाळा करतात, त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही सर्व साहित्य वापरून जर लाडू बनवला तर तो नाचणीचा जो टेस्ट आहे ती कमी येते आणि लाडूमध्ये ज्या बाकीच्या गोष्टी घातलेल्या आहेत त्यामुळे तो लाडू एकदम इंटरेस्टिंग बनतो. गुलाब पाकळ्या वरून ज्या दिसत आहेत त्यामुळे लाडू दिसायला पण खूप आपले सुंदर दिसत आहेत. अशा पद्धतीनं हा हेल्दी टेस्टी दिसायला पण सुंदर असा हा लाडू तयार करा आणि माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण लाडू फोडून दाखवतोय. लाडू एकदम मस्त असा तयार झालेला आहे. बघा, लाडू एकदम छान झाला आहे. आतमध्ये बिलकुल चिकटपणा नाही आहे. त्यामुळे लाडू तयार करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचा लाडू कसा झाला ते. Thank you.